हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि जो व्हिडिओ खूप लेट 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 होत आहे, उशिराला व्हिडिओ पडत आहे. तर आमच्या इथं दोन असे पागल आलेले आहेत. तुम्हाला माहिती का पागल बघायचे का तुम्हाला असे पागल? हा पहिले बघून घ्या. हा माझा अवतार झालेला आहे आज सकाळपासून. कपाळाला टिकली नाही, तो आरशात तोंड बी बघायला नाही सकाळपासून. आज आज असे कामं करू करू परेशान आहे. आणि मध्ये मध्ये मॅसेज काय येता काय माहिती कंपनीचेच. असं तरी एक मॅसेज येत नाही बँकेमध्ये की तुमच्या अकाउंटवर एवढे एवढे जमा झाले म्हणून. ते तरी मॅसेज यावा देवाच्या दयेने. तुम्हाला पागल दाखवते हा, एक मिनटं. हे बघू शकता तुम्ही, हा नंबर 1चा पागल आहे जो सकाळपासून भूतासारखं करतोय. तोंड झाकून घेतलंय बघा हे, बघा हे. आणि हा 2 नंबरचा पागल आहे. जाशील जाशील, दमानी दमानी घे, दमानी घे, दमानी घे, दमानी घे जरा. आणि हे बघा, हे पागल नाही, माझी मम्मी आहे. हिचा अवतार बघा, इकडे बघ ना त्या.
पागलच म्हणते.
नाही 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 नाही, हुशार आहे ती ना, हुशार आहे.
हुशार नाही म्हणा, पागल आहे म्हणा.
नाही नाही, लय हुशार आहे, दुसऱ्याला पागल करते ती.
बघा, पागल आहे म्हणून तरी हिच्यापाशी हाव बघा. शानी राहते तरी इथं राहत नव्हते लेकीच्या घरी.
नाही नाही, हुशार आहे ती, तशीच म्हणते इग्नोर it, ignore it. आणि तिला फक्त TV लागतं, TV झालं की झालं, काहीच नाही लागत.
हा येडी आहे. हा.
आणि तिसरं पागल.
हे तिसरं पागल हेच आहे.
नाही नाही, ते झोपलं.
ते एक आले नमुना मधा मधा मधामध्ये. अरे हा, कशामुळे एवढे दात काढला तर तुम्ही दोघं बी? हा, का झालं तसं? काय झालं? काय करलास, काय करलास? इकडे दाखव. शाळेला सुट्टी आहे आणि ह्या दोघांचा असा घरामध्ये धिंगाणा चालले, कार्टूनपणा करतात. मला काय सांगू, एवढं सतवताय ना, एवढं सतवताय, असं जीव खाताय माझं. बाप रे, बघा ते दात कसे काढायले. काय झालं रे दात काढायला? हे असं दिवाळीमध्ये घर सजवलं होतं आम्ही, छोटं छोटं गरीबाचं घर आहे की नाही? बसू दे ना मला.
अंबानी, मुकेश अंबानी बोलतो, मुकेश अंबानी.
बाय, बसायला पण जागा नाही देत.
खुर्ची आहे ना, बस ना खुर्चीवर, पैसे असं बसते इथं.
लेकरू आहे, लेकरू, बसू दे ना.
मला याच्यावर.
कसं बसू? हे अशी बसायची पद्धत राहती? ही पद्धत आहे का बघा बसायची? असं बसतात म्हणून अशी पद्धत राहते रे गाढवा.
मी तर असं बसत आहो असं बस.
बघा हे बघा, आईस पैस मोटू राम, आईस पैस मोटू राम. बघा बघा ते धिंगाणा बघा. काय प्रेम, तुम्हा सर्वांची दिवाळी कशी झाली? कोण कोण दिवाळीला माहेराला गेलं होतं? माहेराला येणार तळ्या, माहेराला पोरी जातात, पोरं नसतात जात. हा माहेराला गेला होता म्हणून हा. हे बा हसणं हसणं बघा याचं कसं लोंबट आलंय. काय हे लेकर, असे लेकर आहे का तुमच्या घरी? असे अवखळी लेकर आहेत का तुमच्या इथं? आहेत का? शाळेला सुट्टी आहे म्हणून एवढी मस्ती चालली आहे दोघांची, बापरे, बघायचं कामच नाही. मध्ये मध्ये ते कुत्र्याचं एक पिल्लू घेऊन ठेवलंय.
OMG! Oh my God!
मी मेहंदी काढली होती दिवाळीला, गेली आता ती.
Oh my God!
Oh my God.
मला पूर्ण हात भरून काढायची होती, ती एवढीशीच निघाली. जाऊ दे, आपल्या नशिबातच नाही काही बी. काय सांगा काय नाही. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
इतक्या लवकर संपलं.
करायचं का? नाही नाही, अजून बनवायचं.
आओ.
सांग मग दीपावलीत काय काय केलास? तुला काय काय घेतलं? एका एकाने, धिंगाणा नाही, अजिबात धिंगाणा नाही, नाहीतर लय मारे ना.
मला नाही सांगायचं.
हमको नहीं पता मैंने क्या किया.
हा थांब, सांग तू काय काय केलास? तुला फटाके घेतले होते का नाही पप्पाने?
हो, भूल गए, भूल गया मैं.
तुझे फटाकडे कुठे आहेत? ते तिथं टीव्ही पशी, ते तिथं कोपऱ्यात खाली.
इथं
दाखव दाखव दाखव
रंगीला ते तिथं दिसत.
दाखव रे उचलून ते दोघाचे बी फटाकड्या.
अर्धे संपवले, अर्धे उरलेत.
दोघाचे मिळून 3000चे फटाकडे घेतल्यात, 3000चे. नाही म्हणता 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 एवढा खर्च केलात दोघं बी. कपडे घेतले का नाही प्रीतम तुला दीपावलीत?
हा, दाखवू का?
हं? कसे घेतले तुझ्या मनावर का कसे?
माझ्या मनावरची पॅन्ट घेतली फक्त.
हो का? पॅन्ट घेतली तुझ्या मनावरची, शर्ट नाही घेतला?
शर्ट तुझ्या मनावरचं काय म्हणले तेच कलर आवडले, हे वाले घे.
जाऊ दे.
काय मम्मी, माझे फटाके घ्यायला
दाखवते का तू? घेईना रे, दाखवते, घेईना ते फटाकड्या.
माझी हे बर का, मग काय मम्मी हे.
हा.
हे माझे इथं जास्त वाले आणि कमी वाले प्रीतमचे.
अरे त्याच्यात वाले तू आहे ते.
कमी वाले तुझे आहेत, जास्त वाले त्याचे आहेत. कारण हा रोज सकाळी सकाळी वाजवतोय गदड्या गदड्या आहे. हा?
माझे अर्धे काऊन
प्रेम तू सांग, बस खाली व्यवस्थित बस, तिथं बस ना, तिथेच बस, तिथेच बस, तिथेच बस.
सांग. थांब.
लाडू खाल्लास का नाही रे? चकल्या खाल्लास का नुसत्या?
हो, गोल गोल.
गोल गोल गोलच असतात मग चकल्या. चकल्या काय अशा लंब्या नसतात, गोलच असतात चकल्या.
सकाळ सकाळी जिलेबी सोडायला.
हा.
ये ना, बस तिथं, बस तिथं बस.
नाही नाही.
तू दीपावलीत काय काय केलं सांग, नीट सांग हा, आणि सगळं व्यवस्थित नीट सांग, आगावचं नको.
दीपावलीत नीटच आहे ना.
नीट बस ना, तेवढं अवघड का?
नाही.
हां,
दीपावलीत फटाके ते घेतले, कपडे घेतले.
आवाज निघू दे ना जरा. बाई प्रेमला लईच लाज वाटते.
दीपावलीत फटाके घेतले, कपडे घेतले आणि
अजून गोल
ए प्रेम,
एक कुत्र्याचं पिल्लू आणलं.
गोल लड्डू घेतला.
आई बोललेली, आई बोललेली.
आ
ते काकूला तांदूळ दे, करणार होती.
कोणत्या काकू?
अरे त्याने तांदूळ नंतर नेतो म्हणली काकू, काय आता बस म्हणली, नंतर नेते.
प्रीतम, तू सांग आता काय काय केलं.
मी सांगितलं आता.
दिवाळीच्या दिवशी फटाके ते फोडले.
मी सांगितलं, मी विसरून गेलो आता.
विसरलं तर ना. अरे आणि कुठे गेलतो रे तुम्ही? ते टेकडी कोणती होती?
साई टेकडी.
साईड
असं इकडे बस ना.
साईड इकडी.
कुठल्या टेकडीत गेलतस सांग आता.
साईड इकडी.
साई टेकडी.
हो का? काय काय बघितलास?
उच्ची से भी उच्ची.
तिथं साईबाबाची एक मोठी मूर्ती होती, मग छोटंसं मंदिर होतं साईबाबाचं आणि तिथं टेकडी आहे फिरायला, पण आपण तिथं गेलो नाही.
येडाईस काय, इथून इथं चढायला मला दम लागते आणि टेकडीवर म्हणल्यावर तर मग मी पार जातेच बाराच्या भावात. आधीच तब्येत ठीक राहणार, काय सांगू तुम्हाला. हे बघा माझा हात कसं सुजलंय, दिसतंय का सुजलेलं?
दोन्ही हात दाखव, दोन्ही दोन्ही हात दाखव.
नाही नाही, हे बघा फरक कळतो का? हे बघा हा हात किती सुजलाय, दिसतोय का? आणि हा हात बघा कसा दिसतोय. काहीच काम करता येईना, लय दुखलाय. असं नाही करता येत.
उला ला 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 ले यो, उला ला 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 ले यो, उला ला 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 ले यो ले,
हे बघा कसा सुजलाय, दिसतंय का? जाऊ दे, काय हात सुजतं पाय सुजतं, तब्येतच ठीक राहत नाही माझी, काय करा. होय रे?
उला ला ला ला.
काय हुलाला. पण मला एक सांगा, तुम्ही दोघं जण आत्ता मगाच कशामुळे एवढा राडा चालला होता तुमच्या दोघांचा? हा
प्रीतमच्या अंगात भूत आलत.
हे हसत होत,
काय म्हणून?
कसं करत होत त्यालाच विचार.
अख्ख्या एवढ्या एरियामध्ये दोनच लेकरं आहे माझेच, अवखाळी म्हणजे अवखाळीच आहेत पण दोनच आहेत, इथं दुसरी लेकरच नाही आहे. भांडून घ्या दोघं, खेळा दोघं, मारून घ्या दोघं, उडी मारा दोघं, दोघं दोघंच.
आता तिघ.
टायगर एक.
तिघं कोण?
मी, प्रीतम आणि टायगर.
टायगर ते एक आले नमुना नवशाचंच आहे. त्याला हाताने खाऊ घातलं ना तर खात आणि नाही तर नाही. का करायला आले आता?
खेळायला.
पिंजऱ्यात टाकलास का?
नाही, बाहेरच आहे.
बाहेर पाऊस आहे का नाही?
नाही.
नाही का?
थांब त्याला.
नको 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 रे बाबा, घरात सुकरते प्रेम, सुकरते उगाचच, त्याचं घाण वाटतंय नुसतं.
अरे आणू नको.
ते बाहेरच बरं आहे. प्रेम, लाईट लावू नको तिथला.
झोपलंय.
अगं सर टोचल ना.
माझं खेळ.
खिळा कुठला घेतलास तू?
मला इथं सापडलं होते, इथं कम्प्युटरच्या मागं.
राहू दे ना ते खिळे. तर घरात काही लावायचं असलं की खिळा भेटत नाही ऐन टायमाला. आणि अशी भिंत आहे, अर्ध्या ह्याला खिळे असे भसाभस जातात ना, अर्ध्या ह्याला खिळाच ठोकत नाही.
ही भिंत दाखव.
आज तोड कसलं झालं?
असा भसा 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 जाते.
हो नाही रे बा, दाखवलंय ते. ते प्लास्टर नीट नाही केलं त्यांना. ते काय म्हणतात, ते पुट्टी नाही केलं बरोबर.
ए देखो खिला खिला खाचरा खाचरा.
पैसे घेऊन बी दुष्काळी ते राहू म्हणे. नको, शांत बस. हा, ऐकतच नाहीत बाई, काय बी केलं तर ऐकतच नाहीत, लय जीव खाते तर.
कॅलेंडर. कॅलेंडर कसं दिसायला आपलं?
दिसू दे, आपल्यासारखं झालंय तोडकं मोडकं.
त्याच्या मुंडीचं हाड असं तोडून टाकले मी.
आपल्यासारखंच झालंय मग ते तोडकं मोडकं. आपण बी तोडके मोडकेच आहो, त्याच्यामुळं ते कॅलेंडर बी तोडकं मोडकं आहे. त्याला ते तिकडून रूम खाली करताना पसारा घेऊन येते वेळेस त्याचं त्याला असं गोल गोल करून होतं ना, तर त्याच्यामुळे ते काचून गेले, तसं काचून फाटलंय ते. काय म्हणतात त्याला?
ए
कचून.
जे ते तेच ते.
मुदडून.
तेच ते.
सिंपल अँड स्वीट मुदडून.
सिंपल अँड स्वीट मुदडून.
माया पॅलेस महिला प्रदेश अध्यक्ष.
गॉट it. आणि हो, मी तुम्हाला सांगते, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाहीतर ना असं फोनमध्ये घुसून बका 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 बुक्क्या नाही मारणार म्हणा, कारण मी नाही घुसू शकत फोनमध्ये, नाही मारू शकत.
महिला प्रदेश अध्यक्ष.
प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे कार्टून कार्टून वेगळे सगळेच असे मस्त हा कॉमेडी हे ते बघितलं तर मग आमचे व्हिडिओ कोण बघा? आमच्यासारखे व्हिडिओ आम्हीच बनवतो, दुसरं कोणी बनवू शकत नाही, कुणाला बनवता नाही येणार. तर भेटूया याच्यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. Diwali तर संपली आता. आता काय राहिलं? तुळशी बारस, तवाचं तवा बघू. Okay, bye bye, take care.
मामा फटाके फोडायचे संडव.
हा, फटाके फोडायचे आमच्या प्रीतमला. आता चला ठेवतो मग.